नमस्कार प्रेक्षक हो, ठरलं तर मग च्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की विलास खून प्रकरणाचा आज शेवटचा भाग आहे आणि आजच्या भागामध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल की खून कोणी केला ते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की अर्जुनने नोटांचं बंडल हा शेवटचा पुरावा सादर केला आहे आणि प्रियाने भडाभड सांगितलं साक्षीचा गुन्हा. महिपतच्या लेकीनेच खोट्या तन्वीला अडकवलं. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात अखेर अर्जुन सर्व पुरावे सादर करून प्रियाच्या तोंडून वदवून घेतो, हा वात्सल्य आश्रमात विलासचा खून हा मधुभाऊंनी नाही तर साक्षीनेच केला. ठरलं तर मग या आजच्या मालिकेच्या तीस जुलैच्या भागात अर्जुन कोर्टाकडे पैशाचे बंडल सादर करतो, ज्यावर प्रियाच्या बोटांचे ठसे असतात. रविराज त्यावर ऑब्जेक्शन घेतो की असे कोणतेही पुरावे कोर्ट ग्राह्य धरत नाही. मात्र अर्जुन त्याला सांगतो की हे रिपोर्ट ऑफिशियल व्हेरीफाईड आहेत. मी हे पुरावे कोर्टात सर्वात शेवटी सादर केले, कारण सगळे पुरावे हे नीट तपासूनच सादर करावे लागतात. रविराज यावर काहीच बोलू शकत नाही. आपण अडकतोय हे समजताच प्रिया बिथरते. मी असं केलंच नाही. मधुभाऊंची आणि विलासची झटापट चालू होती तेव्हा मी त्यांच्यासमोरही नव्हते. पण अर्जुन मात्र प्रियावर तूच खुनी आहेस हे सांगायला प्रेशर देतो. प्रिया प्रचंड गांगरून जाते. तुला पैसे हवे होते असं जोरजोरात अर्जुन बोलू लागतो. तुला मालामाल व्हायचं होतं म्हणून तूच विलासवर गोळी झाडली हे कबूल कर असं जोरजोरात ओरडतो. शेवटी असह्य होऊन प्रिया कबूल करते की गोळी मी नाही, साक्षीने झाडली आहे. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे. मधुभाऊ सुरुवातीपासून जे सांगत होते तेच खरं आहे. विलासचा खून <coughs> या साक्षीनेच साक्षी शिखरेनेच केला आहे. गेली दोन वर्ष मी या साक्षीला खूप पाठीशी घालत आहे, पण तिने केलेल्या खुनाची शिक्षा मी भोगणार नाही. प्रियाचे हे उत्तर ऐकून रविराज तोंडावर पडतो. प्रियाने आपल्या मुलीचं नाव घेतलं म्हणून महिपत भयंकर चिडतो आणि भर कोर्टात तिला धमकी देतो. मग ॲडव्होकेट दामिनी देशमुख प्रियाला उलट तपासणी घेण्यासाठी येते. तू साक्ष का बदलतेस असा प्रश्न केल्यावर अर्जुन तिला म्हणतो की साक्ष बदलू नये असं कुठेच लिहिलेलं नाही. जर एखाद्याला पुढे जाऊन खरं बोलावंसं वाटत असेल तर तो सांगू शकतो. त्यानंतर प्रिया तिची बाजू मांडते. गेली दोन वर्ष मी या साक्षीला खूप पाठीशी घातलं, पण त्या बदली मला बक्षीस मिळायच्या ऐवजी मलाच शिक्षा मिळते. त्यामुळे आता मी कोर्टात खरं काय घडलं ते सांगणार आहे. प्रिया साक्ष बदलते हे ऐकताच दामिनी हार मानते आणि गप्प खाली जाऊन बसते.
प्रिया मग प्रिया आपली बाजू मांडू लागते. ती सांगते की आमचा प्लॅन होता आश्रमात कोणी नसताना मधुभाऊंना प्रॉपर्टीचे पेपर कुठे ठेवले आहेत ते शोधायचे. म्हणूनच मी पोटात दुखाय दुखतंय असं नाटक करून थिएटरमधून निघाले. साक्षी आधीच तिथे पोहोचलेली होती. माझ्यासोबत विलास होता. पण मी महिपत शिकरेचा माणूस आहे हे मला माहीत नव्हतं. साक्षीने मला त्याच दिवशी सांगितलं. त्यानंतर आम्ही तिघं मिळून आश्रमाची झडती घेऊ लागलो. तेवढ्यात मधुभाऊ तिथे आले. मग साक्षी आणि विलासने मधुभाऊंना कसं धमकावलं हा घटनाक्रम प्रिया सादर करते. त्याच्यात झटापट कशी होते ते सांगते. साक्षीच्या हातून गोळी झाडली गेली हे कबूल करते. प्रियाचं स्टेटमेंट ऐकून तिथे बसलेल्यांना सगळ्यांनाच धक्का बसतो. सर्व किल्लेदार आणि सुभेदारांना मोठा आश्चर्याचा धक्का बसलेला असतो. सायली आणि कुसुम खूप खुश झालेले असतात. ठरलं तर मग मध्ये प्रियाचं स्टेटमेंट घेतल्यानंतर मधुभाऊंचं स्टेटमेंट घेतलं जातं. दोघांच्या मध्येही स्टेटमेंटमध्ये साम्य आढळतं. त्यानंतर अर्जुन साक्षीला आरोपी पिंजऱ्यात बोलवतो आणि पुन्हा एकदा खरं बोलण्याची संधी देतो. तेव्हा साक्षी कबूल करते की मीच खून केला होता. अर्जुन साक्षीला आरोपी पिंजऱ्यात बोलवतो व तिला विचारतो की खरं बोलण्याची पुन्हा एकदा तुला संधी देण्यात येत आहे. तेव्हा साक्षी कबूल करते की हो, मी स्वतः या हातांनी विलासचा खून केला आहे. अर्जुन तिला विचारतो की तुम्हाला या सगळ्यामध्ये कोणी मदत केली आहे का? यावर साक्षी आपल्याला प्रियाने मदत केलेली असं कबूल करते. खून झाल्यानंतर मी लगेच ते तिथून निघून गेली होती. त्यानंतर प्रियाने तिथलं सगळे पुरावे मिटवले. प्रियानेच बोटांचे ठसे असे उमटवले. मधुभाऊंपासून आपल्याला जीवाला धोका आहे हा मेसेज पोलिसांना कसा पाठवला हे सगळं सांगते. पण प्रिया नोटांवरचे ठसे पुसू शकली नाही याची आठवण अर्जुन करून देतो. अशा प्रकारे अर्जुन सगळी केस सांगतो. सगळं अंगाशी आल्यानंतर प्रिया रविराज आणि मधुभाऊंच्या हातापायां कडून लागते. आपल्याला वाचवा म्हणून गयावया करते. पण या वेळी तिला कोणी साथ देत नाही. क्लोजिंग स्टेटमेंटमध्ये दामिनी न्यायाधीशसमोर विनंती करते की हा खून साक्षीने मान्य केला असला तरीही तिने तो जाणून बुजून केलेला नाही. त्यामुळे तिला कमीत कमी शिक्षा व्हावी असे असं ती म्हणते. तर अर्जुन सांगतो की या दोघांनी खून केला आहे तर आहेत, पण शिवाय पुरावेसुद्धा मिटवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे दोघींनाही अशी शिक्षा व्हावी जेणेकरून पुढे असं कोणी करण्याची हिंमत करणार नाही. अशा प्रकारे आजचा भाग इथेच संपलेला आहे. आता नक्कीच उद्या आपल्याला पाहायला मिळेल की ठरलं तर मग मध्ये काय होणार ते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.